मनापासून सांगतो की तुमच्या मनामधली प्रत्येक इच्छा परमेश्वरानं पूर्ण करावी ही देखील ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज योगेश दादांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांसमोर जे भाषण केलं, बाई मी तुमच्या तोंडावर सांगत नाही, पण योगेश दादा प्रचंड संवेदनशील आणि भावनिक मुलगा आहे. एक 3 दिवसापूर्वी त्यांचा मला फोन आला. मी मतदारसंघात हा किस्सा मुद्दाम सांगतो आणि साहेबांच्या समोर मुद्दाम सांगतो, याचं कारण आहे जो काय राजकीय आरोप प्रत्यारोप नाहक पद्धतीने केला जातोय त्या संदर्भामध्ये योगेश दादांनी मला फोन केला आणि योगेश दादांनी मला सांगितलं की संध्याकाळी 6 वाजता या गोष्टीच्या संदर्भामध्ये तुमच्याशी मला चर्चा करायची आहे. मी आजही योगेश दादा मी तुम्हाला ठामपणानं सांगतो की अख्खा जिल्हा नाही, अख्खी शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तुमच्या पाठीशी आहे. आणि मी ज्यावेळी वयाच्या 27व्या वर्षी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळेपासून शिंदे साहेबांनी जोपर्यंत मला उद्योगमंत्री करत नव्हते तोपर्यंत आणि उद्योगमंत्री झाल्यानंतर या अनेक लोकांचे आरोप प्रत्यारोप मी देखील अनुभवलेले आहेत आणि मी देखील भोगलेले आहेत. त्याच्यामुळं तुमच्या मतदारसंघाच्या साक्षीनं सांगतो की याच्यामध्ये अजिबात डिस्टर्ब होण्याची आवश्यकता नाही. तुम्ही प्रामाणिकपणानं काम करताय, तुम्ही देखील संवेदनशील आहात, तुम्ही अतिशय भावनिक होऊन या मतदारसंघासाठी काम करता, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या सोबत आहोत हा देखील संदेश या कार्यक्रमातनं अनेकांना मिळाला पाहिजे. जे आरोप प्रत्यारोप करताय त्याच्यापेक्षा तुम्ही काय करताय, तुम्ही किती चांगलं काम करताय हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. संजय कदम साहेबांनी सांगितलं की 2009 सालापासून या स्वर्गीय मीनाताई ठाकरे सभागृहाकडे कोणी बघितलं देखील नाही. जे आरोप करतायत ते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते. 2019 पासून 2022 पर्यंत सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये होती, DPCची चावी त्यांच्या ताब्यामध्ये होती, पण या स्वर्गीय मीनाताई ठाकरे सभागृहाला 1 रुपया देण्याची दानत देखील त्यांची झाली नाही, हे देखील रत्नागिरी जिल्ह्याला माहिती आहे. पण साहेब तुमचं अभिनंदन आणि तुमचे आभार एवढ्यासाठीच मानले पाहिजेत. या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 3 नाट्यगृह होती. एक रत्नागिरीमध्ये विदा सावरकर नाट्यगृह, चिपळूणमध्ये इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र आणि या खेडमध्ये स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र. तिन्ही नाट्यगृहाची परिस्थिती जर बघितली असती आपण मुख्यमंत्री होईपर्यंत तर ती भयावह होती. इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये तर कोंडवाडा झालेला होता, परंतु चव्हाण साहेब बरोबर आहे ना? पण साहेब तुमच्या पुढाकारानं रत्नागिरीला देखील 15 कोटी रुपये मिळाले, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राला देखील 15 कोटी रुपये मिळाले आणि योगेशजी तुम्हाला देखील 13 कोटी रुपये मिळाले. आणि खऱ्या अर्थानं या रत्नागिरी जिल्ह्याची सांस्कृतिक चळवळ टिकली पाहिजे म्हणून ज्या व्यक्तीनं काम केलं असेल त्या व्यक्तीचं नाव म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, हे देखील आपल्याला गर्वाने सांगितलं.